आता आपल्याला शाश्वत पाण्याचा विषय पुढे न्यायचा आहे. शाश्वत पाणी आपल्याला मिळणार आहे. पण एवढं करून महायुती सरकार थांबणार नाहीये. एक महिन्यापूर्वी देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी एक विषय पुढे घ्यायचं ठरवलं. सांगली आणि कोल्हापूरला पुराचं जे पाणी आहे, आपण टीव्हीवरती बघितलं असेल, दर वर्ष 2 वर्षाला प्रचंड पूर येतो, प्रचंड हानी होते. तर ते पाणी 100 किलोमीटरचा बोगदा करून आपल्या भागामध्ये आणण्याचा निर्णय झालाय. जागतिक बँकेचे लोक आले होते आणि आता त्याचा अहवाल बनवण्याची प्रक्रिया चालू आहे. काही हजार कोटी, 10,000 कोटीच्या वर, जवळजवळ 20-30 हजार कोटीचा जो प्रकल्प आहे, वॉटर ग्रीडचा प्रकल्प आहे, म्हणजे दुष्काळी परिस्थिती असली तरी प्यायला पाणी मिळावं, शाश्वत पाणी मिळावं, यासाठी आपण प्रचंड मोठा महत्वाकांक्षी विषय हाती घेतोय. आणि महायुती सरकारच्या माध्यमातून, मोदी साहेबांच्या आशीर्वादाने, केंद्र सरकारच्या मदतीने आपल्या जिल्ह्याचा आपण कायापालट जो आहे या बाबतीत करण्याचा निर्धार केलाय.